प्रेक्षकांनो, मालिका तर खूपच छान वळणावरती आलेली आहे. मुळातच आता इकडे नागराज आणि प्रिया या दोघांची एकाच दिवशी संक्रांतीला हकलपट्टी झालेली आहे. हो प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये खूप सुंदर वळण येताना आपल्याला दिसत आहे आणि त्याचबरोबर त्याच दिवशी आता इकडे रविराजांना सायली आपली मुलगी असल्याचं सत्यसुद्धा समजलेलं आहे. प्रेक्षकांनो, नक्की हे सत्य कसं समजलंय आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये प्रतिमाचा कसा आणि किती मोठा हात आहे, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. खरं तर संक्रांतीच्या दिवशी आता प्रतिमानेच खूप जबरदस्त धमाका केलाय. नक्की प्रतिमाने काय केलंय सगळं आता प्रेक्षकांनो, इकडे घरामध्ये हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवण्यात आलेला आहे आणि त्यावरती मग आता अस्मिता सांगते, अर्जुन मला काय वाटतं माहितीये का, तू ह्या तन्वीपासून जरा तरी सावधच राहा. म्हणजे खऱ्या अर्थाने तर आता ही तन्वी आहे ना, ही तुला कधीही डिच्चू देऊ शकते, म्हणजे ही अश्विनला कधीही त्रास देऊ शकते आणि हिच्यापासून आपण सगळ्यांनी सावध राहणं हे जरा गरजेचं आहे असं मला वाटतंय. यावरती अर्जुन म्हणतो, हो अस्मिताताई, तुझं म्हणणं मला जरी पटत असलं ना तरी ते म्हणणं अश्विनला सुद्धा आता पटणं गरजेचं आहे ना. मला खरंच कळत नाहीये की अश्विनचं करायचं काय. यावरती ती म्हणते, नाही, अश्विनला समजवायलाच पाहिजे. बरं आता प्रेक्षकांनो, अर्जुनने सांगितलेलं आहे, जो कुणी माझ्या कुटुंबाच्या विरोधात जाईल त्याला तर मी आता सोडणारच नाहीये, असं त्यांनी मोठी गर्जनाच केलेली आहे. आणि इकडे आता प्रोग्राम सुरू आहे आजच्या दिवशी हळदी कुंकाचा, पण त्या हळदी कुंकाच्या प्रोग्रामला आता इकडे अश्विन कुठेच नाहीये किंवा अश्विन सकाळपासून गायब आहे ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आले आणि सायलीला डाऊट आलाय, ही प्रियाने काही अश्विन भाऊजींना दगाफटका तर केला नसेल ना? नाही नाही, ह्या प्रियाचं जरा अतिच चाललंय. लगेचच अर्जुन फोन लावतोय रविराजांना आणि घडलेला किंवा त्याला आता ज्या काही संशय आहे तो सगळा प्रकार आता तो सांगतोय आणि तो रविराजांना सांगतोय की सिनियर, खूप मोठी गोष्ट अशी काहीतरी घडलेली आहे की ज्याच्यामुळे आता मला ना तन्वीवरती डाऊट आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, तन्वीवरती तन्वीवरती कसला डाऊट आहे तुला अर्जुन? यावरती मग आता अर्जुन सांगतो की ती महिपतच्या ह्याच्यामध्ये आहे असा मला फुल टू डाऊट आहे. म्हणजे खरं सांगायचं तर तिने आता अश्विन ज्या वेळेला तिला बाहेर नेण्यासाठी प्लॅनिंग करतोय ते पण नकार दिलाय आणि ती रात्री अपरात्री ज्या ठिकाणी जाते ना तर त्या ठिकाणी खोटं सांगून जातीये. माहीत नाहीये सायलीने तिचा आता पडदा ऑलरेडी फास्ट केलाय, पण ती रात्री अपरात्री कुठे जाते हे समजायला पाहिजे. यावरती रविराज म्हणतात, अरे तू मला आधी सांगितलं असतंस तर सावंतांना तिच्या मागावरती मी कधीच पाठवलं असतं ना.
त्यावरती अर्जुन म्हणतो, हो, त्यासाठी मी तुला कॉल केलेला आहे की तू सावंत इन्स्पेक्टरना सांग की त्यांना तिचा पाठलाग करून ती रात्री कुठे जाते ते सांगायला. आता प्रेक्षकांनो, गंमत इथे अशी झालेली आहे की मुळातच आता इकडे महिपतला त्या अड्ड्यावरून हलवून महिपतच्या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेला आहे. इकडे तोपर्यंत सायलीच्या डोक्यात चाललंय की ही प्रिया काहीही करू शकते आणि तिला अश्विनची प्रेक्षकांनो खूपच काळजी वाटत आहे की अश्विन आता या सगळ्यामध्ये नक्की त्याला काही त्रास तर नाही ना हिने दिलाय असं तिला वाटतंय. आणि तोपर्यंत इकडे आता घरामध्ये सगळेच जण त्या दोघांच्या बद्दलच चर्चा करतायत आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला निघालाय तो म्हणजे प्रताप की मला काय वाटतं माहितीये का, अश्विनला आपण आता समजवलं पाहिजे, त्याला या सगळ्यातून बाहेर काढलं पाहिजे. यावरती कल्पना म्हणते, आपण नाही का प्रयत्न केले? आपण आपल्या परीने 100% प्रयत्न केलेले आहेत, पण त्यालाच जर का बाहेर यायचं नसेल तर आपण तरी काय करू शकतो? मला तर खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय ते. असं म्हणत प्रेक्षकांनो आता ह्यांची चर्चा चालू आहे. पण तोपर्यंत रविराजांनी जी काही माहिती काढायला सांगितले त्या माहितीच्या आधारे खूप मोठं सत्य आता समोर आलेलं आहे. या सत्याच्या समोर आता खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा होताना दिसणार आहे. ज्या वेळेला रविराज आलेले आहेत आणि रविराज प्रतिमाला सगळ्या गोष्टी सांगायला लागतात. रविराज प्रतिमाला सांगायला लागतात की खरं सांगायचं तर आता खूपच मोठा गहजब झालेला आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर ही तन्वी आपली तन्वी नाहीच आहे. यावरती प्रतिमा म्हणते, काय म्हणायचंय तुम्हाला? यावरती रविराज सांगता, सावंत इन्स्पेक्टरना मी आता तिच्या मागावरती लावलं होतं. खरं तर मला अर्जुन सायलीचा मुळातच कॉल आला होता आणि अर्जुन सायलीने मला सांगितलंय की खरं सांगायचं तर आता रविराज काका ही बरेच दिवस बाहेर फिरतीये, कुठे जाते काय जाते याच्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये, पण तिच्या या गोष्टी आता अति वाढलेल्या आहेत आणि म्हणूनच त्यांनी मला तिच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. पण त्यावेळेला मला काय समजलं माहिती आहे? मला जी गोष्ट समजली ती भयंकर आहे. त्या रात्री ती महिपतला भेटायला जात होती. बरं इतकंच नाही, ती एकटीच महिपतला भेटायला जात होती असं नाहीये, तर ती आता जात होती भेटायला ते म्हणजे नागराज पण तिच्यासोबत होता. त्यावरती प्रतिमा म्हणते, मी खरं सांगू का, तर मुळातच मला आता नागराजवरती संशय तर आहेच. नागराज हा ना हिला सुद्धा खूप त्रास देतोय आणि तिच्यासोबत सुद्धा आता खूपच चुकीचं वागतोय आणि म्हणूनच मला त्याच्यावरती सुद्धा आता डाऊट आहे. असं म्हटल्यावरती लगेचच तो सांगतो, हो, ही दोघं जण एकत्रित आहेत आणि त्या अपघाताच्या मागे काहीतरी सत्य आहे. आता तू मला एक गोष्ट सांग, त्या अपघाताच्या मागे सत्य असण्याचं म्हणजे ह्या दोघांचा हात काय? आता नागराज त्यावेळेला होता, पण ही ही त्यावेळेला होती का? म्हणजे मला तर असं वाटतंय महिपत, नागराज आणि हे सगळे एकत्रच आहेत आणि आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. मी त्या दृष्टीने प्रयत्न करायला लावलेले आहेत आणि त्या दृष्टीने प्रयत्न करत मी आता सांगितलेलं आहे की जी काही माहिती मिळेल ती माहिती लवकरात लवकर मला आता कळवा आणि लवकरात लवकर मला अपडेट द्या. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा म्हणते, मग ते काय म्हणाले? त्यावरती रविराज म्हणतात, थोड्याच वेळात ते अपडेट घेऊन येतील. यावरती ती म्हणते, पण तुम्ही अपडेट काय मागितलेत? त्यावरती तो सांगतोय की नागराजचं फोन लोकेशन ट्रॅक करायला सांगितलेलं आहे. त्या लोकेशनवरती आता मला 100% खात्री आहे की त्या लोकेशनवरती पोहोचणार आहे तो म्हणजे महिपत. महिपत आणि तन्वी एकाच ठिकाणी आपल्याला भेटतील, तू बघच आता. प्रतिमा म्हणते, तुम्हाला इतका कसा काय हे आहे किंवा इतका कसा काय तुम्हाला कन्फर्म वाटतंय? त्यावरती तो म्हणतो, मी तुला सांगतोय ना की मला 100% खात्री आहे की हे असंच होणार आहे. आता काय माहिती प्रतिमाला काय वाटतंय, पण ती वाट पाहते आहे कधी एकदा या गोष्टींचा सोक्षमोक्ष लागतोय आणि कधी एकदा इकडे प्रियाला पकडून अरेस्ट केलं जातंय. आणि त्यानंतर खरा खरा खेळ सुरू होतो. प्रिया आता नागराजला कॉल करते. त्यावेळेला प्रिया आता नागराजला कॉल करते, आज हळदी कुंकू आहे, इथून कसं काय सटकता येईल, मला लवकरात लवकर सटकायला तर आता पाहिजेच. आणि त्यानंतर लगेचच ती नागराजला कॉल करते, कुठं हलवलंय महिपतला, लवकरात लवकर मला आता सांगा, महिपतला जिथे हलवलंय मी तिकडे येते, कारण काहीही झालं तरी मी सुद्धा तुमची आता पार्टनर इन क्राईम आहे. तो म्हणतो, ये महिपतच्या गोडाऊनवरतीच ये, तिकडेच मी तुझी वाट पाहतोय. असं प्रेक्षकांनो म्हटल्यावरती ती विचार करते, अच्छा म्हणजे ह्यांनी महिपतच्याच गोडाऊनवरती महिपतला हलवलेलं आहे आणि म्हणून म्हणून मला महिपत कुठे गेलाय काहीच कळत नव्हतं. ते काही नाहीये, आत्ताच्या आत्ता मी तिकडे जाते असं म्हणत प्रेक्षकांनो प्रिया आता महिपतच्या इकडे निघालेली आहे. ज्या वेळेला प्रिया महिपतच्या इथे निघाले आणि त्याच वेळेला आता इकडे नागराज तिला भेटलाय आणि ती सांगते, हे बघा काही झालं तरी त्या महिपतला तुम्हाला सोडायचं नाहीये, कारण महिपत आता इकडे खूपच मोठ्या आपल्याला धोकादायक ठरू शकतो. त्यावरती तो म्हणतो, चल लवकर, महिपत सोबत डील करायची आहे. त्यावरती ती म्हणते, डील? कसली डील? आणि मी कुठेही येणार नाहीये. यावरती तो सांगतो, तुला यावंच लागेल, कारण ही डील आहे ना, ही डील तुझ्यासाठी आता महत्वाची ठरणार आहे. यावरती ती सांगते, माझ्यासाठी? आणि ती कशी काय? त्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, हो ही डील तुझ्यासाठी महत्वाची आहे. प्रेक्षकांनो प्रिया म्हणते, काय डील करणार आहात तुम्ही? त्यावरती तो सांगतो, तेरी बी चुप मेरी बी चुप अशा प्रकारची ही डील असणार आहे. त्याला सांगायचं की तू पण गप्प बस, मी पण गप्प बसतो आणि आता कुणीच काही बोलायचं नाही, त्याला पण सोडून द्यायचं, साक्षीचं भांडं पण फोडायचं नाही. ती सांगते, तो ऐकेल? यावरती तो म्हणतो, त्याच्याकडे ऐकण्या वाचून मला नाही वाटत की दुसरा कोणता पर्याय आहे. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो लगेचच आता इकडे ही डील फायनल करण्यासाठी दोघंजण ज्या ठिकाणी नागराजला ठेवलेलं आहे त्या ठिकाणी निघालेले आहेत. मग आता महिपतला ठेवले त्या ठिकाणी निघालेत आणि रविराजांनी सावंतांना बरोबर तो ॲड्रेस दिलेला आहे की या ॲड्रेसवरती जा आणि त्यांना आता पकडा असं म्हणत बरोबर हा ॲड्रेस दिल्यावरती इकडे आता लगेचच निघालेले आहेत. तोपर्यंत संक्रांतीचा कार्यक्रम चालू आहे. अस्मिता आता खूपच खुश आहे आणि आता त्या सगळ्यांच्या मध्ये सायली आणि अर्जुन आपलं दुःख विसरतायत, जे काही प्रॉब्लेम आहे ते कुणाला सांगत नाहीयेत आणि खऱ्या अर्थाने दोघं जण आता इकडे सगळ्यांच्या समोर जरी नाटक करत असले तरी त्यांच्या मनामध्ये आज खरा स्फोट होणार आहे ही कल्पना आहे. तोपर्यंत रविराज आणि आता प्रतिमा तिकडे आलेले आहेत आणि त्यानंतर ते सांगतायत, चल ज्युनियर आपल्याला जायचंय. त्यावरती अर्जुन म्हणतो लगेचच मी तयार होतोय. यावरती कल्पना म्हणते काय रे आज पण तुमचं काही काम आहे का? त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतोय हो मी पटकन जातो आणि येतो आणि सायलीला सुद्धा घेऊन जातोय. आणि त्यावरती सायली आता विचार करते की नक्की ही प्रिया गेली तरी कुठे असेल. त्यावरती लगेचच प्रतिमा सांगते चल सायली आमच्यासोबत चल. यावरती अर्जुन म्हणतो सायली का? त्यावरती प्रतिमा म्हणते सांगेन, घरी चला मी सांगते, आम्हाला खूप मोठं सत्य समजलेलं आहे. आता प्रेक्षकांनो सावंतांनी फोन करून आता इकडे लगेचच सांगितलेलं आहे की काय सत्य आहे ते आणि ते सत्य महाभयंकर आहे. आणि त्यानंतर प्रतिमा फक्त सायलीला सांगते तू आणि अर्जुन पटकन निघा, आपण आता जे काही आहे ते पुढे बोलूया. असं म्हणत प्रेक्षकांनो प्रतिमाचा स्वर जो ठाम स्वर दिसतोय किंवा प्रतिमाचा जे काही आता ठाम हे आहे तो मात्र आता सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे आणि प्रतिमा काहीतरी वेगळं वागतीये हे सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आलंय. त्यानंतर मग आता लगेचच इकडे रविराज सायलीकडे आलेत आणि सायली मला एक गोष्ट सांगशील का, ज्या वेळेला तुम्ही आश्रमामध्ये होतात तेव्हा तन्वीच्या पायावरती कोणती खूण होती? यावरती सायली सांगते तन्वीच्या पायावरती म्हणजे प्रियाच्या पायावरती? नाही, प्रियाच्या पायावरती कसलीच खूण नाहीये. त्यावरती ते म्हणतात असं कसं शक्य आहे? यावरती सायली म्हणते काय बोलताय तुम्ही, प्रियाच्या पायावरती खूण असण्याचा संबंधच काय, प्रियाच्या पायावरती कधीही खूण आयुष्यात नव्हती. यावरती ते म्हणतात तुझ्या? ती सांगते हा माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे. प्रेक्षकांनो सावंतांनी आता इकडे खूप मोठा खुलासा रविराजांना केलेला असतो की सायलीच खरी तन्वी आहे, कारण त्यांनी जी काही माहिती काढलेली आहे त्या माहितीच्या आधारे त्यांना आता खूपच मोठं सत्य समजलंय. आणि तोपर्यंत प्रिया आणि नागराज आलेले आहेत महिपतला अरेस्ट करायला, पण त्यांना माहिती नाहीये की इकडे आता आपल्यासाठी पोलिसांचा फौजफाटा तयार आहे आणि हा पोलिसांचा फौजफाटा आपल्याला पकडण्यासाठी आलेला आहे. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना आणि तोपर्यंत या दोघांना बरोबर ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलेलं आहे. प्रियाला काहीच कळायला प्रेक्षकांनो कळायला मार्गच नाही आहे की अचानकपणे आता हे पोलीस आलेत तरी कुठून किंवा ह्या पोलिसांना खबर दिली तरी कुणी? आणि त्यानंतर पोलीस आत आलेत, महिपतच्या सोबत या दोघांना सुद्धा आता अरेस्ट केलेलं आहे आणि अचानकपणे धमाका झालाय. काही कळायच्या आतच आता इकडे नागराज म्हणतोय, तू तू हे सगळं केलेस? यावरती ती सांगते, मी का करेन? माझं काही काही करायचं कामच नाहीये ना, मी हे सगळं का करेन? यावरती तो म्हणतो, मग कुणी केलंय? ती सांगते, तुम्ही केलंय, तुम्ही मला अडकवलंय. दोघं जण एकमेकांच्या सोबत आता प्रेक्षकांनो भांडत बसलेली आहेत आणि पोलिसांनी त्यांना आता अटक. आणि त्यानंतर मग आता रविराज सांगतात, घेऊन जा यांना. आत्तापर्यंत जी काही कारस्थानं यांनी केलेत ना, ही कारस्थानं आता मात्र इथे संपलीच पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच प्रिया म्हणते, बाबा बाबा काय बोलताय तुम्ही? कारस्थानं? कसली कारस्थानं? यावरती रविराज म्हणतात, सायली खरी तन्वी आहे, सगळ्या गोष्टींचा छडा आता लागलेला आहे. काहीही झालं ना तरी सुद्धा आता मी विश्वास ठेवणार नाही. सायलीच्या पायावरती तुळशीपत्र आहे. प्रिया सांगते, माझ्या पण. त्यावरती प्रतिमा सांगते, तुझ्या पायावरचं तुळशीपत्र खोटं आहे आणि सायलीच्या पायावरचं तुळशीपत्र खरं आहे. ही गोष्ट ऑलरेडी आम्हाला समजलेली आहे. सगळ्या गोष्टीचा छडा केल्याशिवाय आम्ही इकडे आलेलोच नाही आहोत. बाद झालं तन्वी, आता इकडे तू तन्वी नाहीयेस हे सत्य तर आम्हाला समजलेलं आहे, पण आता तुला तुला पोलिसांच्या ताब्यात तर देणारच. असं म्हणत पोलीस आले, दोघांना पकडलंय. प्रेक्षकांनो, सायली आणि रविराजांची हृदयस्पर्शी भेट तर झालेली आहे आणि आता इकडे इकडे या सगळ्यामध्ये सायली आता खरी तन्वी आहे हे सुद्धा सत्य समोर आलंय. एक एक करत मालिका खूपच रंजक वळण गाठत चाललेली आहे. मालिकेमध्ये खूपच सुंदर वळणं येत आहेत आणि आता सायली रविराजांची मुलगी हे सत्य सिद्ध झालंय आणि त्यानंतर आता नवीन काय वळण येणार किंवा मालिका कोणत्या ट्रॅकवरती जाणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.